उशिरा वल्लभ शेठ गेल्याची बातमी कानावर आली आणि एक काळजाचा ठोका चुकला. गेले चाळीस वर्ष वल्लभ शेठ आणि माझे अतिशय जवळचे संबंध होते. वेगवेगळ्या वळणावर वेगवेगळी नाती, वेगवेगळे संबंध आमचे अनेक वर्षापासूनचे होते. मला आठवतं, एकोणीसशे पंच्याऐंशी साली ते जेव्हा आमदार झाले, त्यानंतर सत्याऐंशी सालापासून त्यांची माझी आजपर्यंत जवळची मैत्री. मी, दिलीपराव वळसे पाटील, बापूसाहेब तिटे, मदन बापना आणि वल्लभ शेठ आम्ही सगळेजण महिन्या पंधरा दिवसातनं एकदा मुंबईमध्ये, पुण्यामध्ये आमचं भेटणं व्हायचं, गप्पा व्हायच्या. जेव्हा जेव्हा बाहेर जाण्याची संधी मिळायची, पुण्याच्या बाहेर, महाराष्ट्राच्या बाहेर, आवर्जून वल्लभ शेठ बरोबर असायचे. इतकी आमची घट्ट मैत्री होती. त्यांच्या जाण्यानं खऱ्या अर्थानं आम्हाला सगळ्यांना एक खूप मोठा धक्का बसलेला आहे.